नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला PYQ होणार PYQ PSI 2016, Tapi खोऱ्यातील हवामान कोणत्या प्रकारचे आहे? एक, किनारपट्टीचे आणि पर्वतीय हवामानाचे संमिश्रण. दोन, पठारी अंतर्भागातील आणि पर्वतीय हवामानाचे संमिश्रण. तीन, किनारपट्टीचे आणि पठारी अंतर्भागातील हवामानाचे संमिश्रण. चार, फक्त पठारी अंतर्भागातील हवामान. तर या PYQचं उत्तर होणार तीन, किनारपट्टीचे आणि पठारी अंतर्भागातील हवामानाचे संमिश्रण. पुढील PYQ ASO 2016, खालील कोणती तापीची उपनदी नाही? एक, पूर्णा. दोन, पांझरा. तीन, दुधना. चार, गिरणा. तर या PYQचं उत्तर होणार तीन, दुधना. पुढील PYQ ASO 2016, खालीलपैकी कोणत्या नदीला कोल्हापूर जिल्ह्याची जीवनदायिनी म्हणतात? एक, कृष्णा. दोन, वारणा. तीन, पंचगंगा. चार, वेदगंगा. तर या PYQचं उत्तर होणार तीन, पंचगंगा. पुढील PYQ ASO 2015, कोकणची उत्तर व दक्षिण सीमा अनुक्रमे यांनी निश्चित केली आहे. एक, अचरा ते दमनगंगा नदीपर्यंत. दोन, दमनगंगा ते तेरेखोल नदीपर्यंत. तीन, तानसा ते गाड नदीपर्यंत. चार, वैतरणा ते तेरेखोल नदीपर्यंत. तर या PYQचं उत्तर होणार दोन, दमनगंगा ते तेरेखोल नदीपर्यंत. पुढील PYQ PSI 2014, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणती नदी जवळपास उत्तरेकडून दक्षिणेकडे वाहते? एक, तापी. दोन, वैनगंगा. तीन, नर्मदा. चार, कृष्णा. तर या PYQचं उत्तर होणार दोन, वैनगंगा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.